सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एकीकडे Nashik लोकसभा मतदारसंघात महायुतीत उमेदवारीवरून रस्सीखेच पाहायला मिळते, तर दुसरीकडे देखील महाविकास आघाडीत असंच काहीसं चित्र निर्माण झालंय. महायुतीच्या Nashik लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार हेमंत गोडसे हे असू शकतात अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू असताना त्यांना टक्कर देण्यासाठी सक्षम उमेदवार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे गोकुळ पिंगळे असल्याचा दावा करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आज बैठक संपन्न झाली आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांची बैठक घेत असताना शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांनी महायुतीला सक्षम उमेदवार देण्यासाठी गोकुळ पिंगळे हे राष्ट्रवादीचे उमेदवार असू शकतील असे संकेत दिले. मात्र येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार दिल्लीत पाठवण्यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत. ठाकरे किंवा शरद पवारांच्या पक्षाकडून Nashik लोकसभेचा महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित होऊ शकतो अशी सध्या चर्चा देखील आहे. मात्र येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारासाठी सक्षम उमेदवाराची चाचणी आता ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाकडून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. माहितीवरून जवळपास विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचं नाव निश्चित झालं असल्याच्या चर्चा सध्या सुरू असतानाच आता महाविकास आघाडी देखील Nashik लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात सक्षम उमेदवार देत महायुतीला आव्हान देणार असं चित्र आता पाहायला मिळतंय. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.